अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय पुण्याच्या ब्लॉगमध्ये. आणि पुण्यात आलेलो आहे रात्रीच, जसं की तुम्हाला माहीतच आहे. आणि आज सकाळी पुन्हा एकदा निघलेलो आहे घराच्या बाहेर. जे काही काम होतं ते कामासंदर्भात आता बाहेर चाललेलो आहे आणि आता बघूया पुढे काय होतंय ते. पण आता निघालेलो आहे आणि पुढे बघणार आहोत आपण. मित्रांनो, हा जो रस्ता आहे तो एअरपोर्टकडे जातो, राईट टर्न मारला की, आणि तसंच लोहगावला, आणि लेफ्ट मारलं की विश्रांतवाडीला. हा रस्ता सरळ जो गेला हा संजय पार्कमध्ये गेला, विमाननगरला, आणि हा येरवडा नगर हायवे. अशा पद्धतीचं हे आहे. आणि ते हे स्टॉल खूप असतात फुलांचे वगैरे. सकाळ सकाळ फ्रेश वाटते, पण गावाची आठवण येते. काय राहावं, गाव गावच आहे शेवटी. सिक्स सीटरमध्ये बसलो मित्रांनो. पुण्यामध्ये सिक्स सीटर खूप चालता इकडे आणि आता सिक्स सीटरमध्ये बसलेलो आहे. हा विश्रांतवाडीचा एरिया मित्रांनो, आणि मी आता विश्रांतवाडीमध्ये आलेलो आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, ज्या वेळेला मी इथे होतो त्यावेळेला ह्या बिल्डिंगचं काम चालू होतं आणि आता पूर्ण हे अशा प्रकारचं एक तयार झालेलं आहे. तर हा विश्रांतवाडीचा चौक आहे मित्रांनो. हे बघा. पण आपण आता टेस्ट करणार आहोत पुण्याची मिसळ आणि ते दाखवतो तुम्हाला कशा प्रकारची मिसळ आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हे मिसळ आहे आणि दोन पाव 60 रुपये.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
जब्बर टेस्ट आहे आणि विश्रांतवाडीमध्ये टेस्ट करतोय.